अय, कोण आहे का घरात?
का हो दादा, काय झालं बोला की.
कुठे गेला मित्र?
का हो, काय झालं?
हप्ता भरला नाही, काय नाही. जामीन कुणाला झालाय?
मित्रालाच झालं होतं, बोला की.
कुठल्या मित्राला झालाय?
आहे माझा एक मित्र,
किती दिवस झाला हप्ते भरला नाही त्यांनी?
त्या घरी आजारी आहे म्हणून गावाला गेले होतो.
कोण आजारी आहे?
त्याची आई आजारी आहे म्हणत होते, गावाकडे गेले.
अरे किती दिवस नाटकं करणार? गोत्या देशील हा तू.
सांगतो सर, आल्यावर भरायला होतं त्यांना
कसलं सांगतो, खूप दिवस झाले त्याच्या पाठीमागे लागतोय. तू जामीनदार आहे.
सांगतो ते
उद्या जर त्यांनी हप्ते नाही भरले तुझ्या ह्याच्यातून कट करणार मी हप्ते. आलं का लक्षात?
पुढच्या आठवड्यात येणार आहे सर, त्यांना सांगतो भरायला.
अवघड होईल हा तुझं. नीट सांगतोय तुला, प्रेमाने सांगतोय मी आता तुला.
नाही सर, सांगतो, सांगितले त्यांना पण.
बघा कोण आवाज देते.
लोणेवाळा आमलेचा लोन लिहिल्याचं होतं दिना कोणती करू
बघा, मी पहिल्यांदा आलोय तुमच्याकडे.
सर, एक हप्त्याचा टाइम द्या, त्यांना सांगतो मी.
मी तुम्हाला कधी आलो तुमच्याकडे?
नाही आले सर, बरोबर आहे.
मी पहिल्यांदा तुमच्याकडे आलोय. त्याला हप्ते भरायला सांगा, नाहीतर नाही भरले तर तुमच्याकडून, नाही तर तुम्हाला घेऊन जाईन आणि काहीतरी जप्त करीन तुमचं.
नाही
जोपर्यंत जो हप्ते भरत नाही तोपर्यंत एक तर तुम्हाला तर घेऊन जाईन, नाही तर तुमचं काहीतरी जप्त करेन, आता उचलून नेईन काहीतरी.
सर, एक हप्त्याचा मुदत द्या, त्यांना सांगतो मी. पुढच्या आठवड्यात येणार आहे, फोन केला होता.
मी पहिल्यांदाच तुमच्याकडे आलोय, नंतर येऊ मला इकडे यायची वेळ लावू देऊ नका.
बरोबर आहे सर. नाही सर, एक हप्ता द्या, त्यांना सांगून मी भरायला होतो.
आलं लक्षात? जामीन झालते का नाही कोणाला?
सर आधी कुणालाच जामीन नाही झालो, आता जवळचा मित्र होता म्हणून पहिल्यांदाच जामीन झालो. त्यांनी मला एवढा त्रास दिले, लोन भरत नाही, त्याचा माझा रेफरन्स नंबर दिल्यामुळे सारखे मलाच कॉल येतात त्यांचे. त्याचा नंबर तो बंद करून बसले गावाकडे जाऊन. तर त्यांच्या नातेवाईकाचा फोनवरून लावलो होतो, तर ते म्हणते एक आठवडा लागेल यायला.
जामीनदार होणं लय अवघड आहे हा.
ते चुकी झाली, पर एकदा झालो होतो मित्र आहे म्हणून जवळचा, पण त्यांनी पण धोका दिला म्हणून इथनं पुढे होणार नाही सर कुणाला जामीन. पण आता तेवढं बोलले, आता एक आठवड्यात येतो, आल्यावर सगळं क्लिअर कर.
जामीन झाल्यावर कसा त्रास बघितला ना,
खूप त्रास, विनाकारणचा त्रास झालाय सर खूप.
अवघड आहे. आणि आता जर नाही भरलं त्याने, तू जामीनदार आहे, मग जामीनदाराचं कसं असतं तुला तर आहे थोडा अनुभव, तू म्हणतोय
तर काय ऑप्शन, आता अनुभव खूप आले सर जामीनदार झाल्याचा. इथनं पुढे तर आयुष्यात नाही होणार कुणाचा जामीनदार. आल्यावर भरायला होतो सर त्याला.
आता हो किंवा नको हो तुझा प्रश्न आहे, पण ह्यात जर त्यांनी पैसे नाही भरले मग सांगतो तुला काय जामीन काय असं सांगतो मग.
बरोबर
आणि त्याला पण सांगतो, तो सापडू दे, पण तू जामीनदार महत्वाचा.
येईल सर आठवड्याभरात.
हो, सही करून गेलाय ऑफिसला तू. हा,
केलं, जवळचा मित्र आहे म्हणून केलं होतं सर.
असं होईल माहित नव्हतं.
बघ आता निरोप दे घरी आ.
दिले सर, फोन लावून सांगितलंय.
हा, आणि इथून पुढे कुणाला कशाला जामीन होतोय? हा, चांगलं आपलं तुझं,
नाही सर, जवळचा माणूस आहे म्हणून आता त्यांनी जामीनदार लागत होतं म्हणून गेलो, जवळचा आहे म्हणून.
तुला चांगलं सांगतोय, मला अनुभव आहे, मी महाराष्ट्रभर फिरतोय म्हणून तुला सांगतोय, कुणाला इथून पुढे जामीन नको हो.
बरोबर बरोबर आहे सर. नाही सर, नाही होणार सर.
हा, तुला तर आता मित्र आहे म्हणतोय तर जामीन तर होतोय, आणि मला नाही म्हणतोय, नाही नाही म्हणून सगळ्याला जामीन होतो का काय तू?
नाही सर. मित्र आहे पण मित्रांनी हे असं केलंय. नाही सर, आता कशाला पुढं होतोय, आता विनाकारणचा एवढा त्रास झालाय मला.
बघू आता तू ह्या जामीन त्याला नाही निरोप दे, मग तुझे बाजा बघ तुला सांगतो कसं असतं.
दिले सर, माझे पण फोन उचलत नव्हता ते, माझे पण फोन उचलत नव्हता, त्याच्या नातेवाईकाचा कॉलवर केले.
हा बर बर, निरोप दे पण. हा हा, नाही दिला तर तुझ्या अंगाशी येईल, लक्षात असू दे.
हो सर, देतो. देतो सर.
येऊ का?
हो सर.